बाबुरावजी घोलप महाविद्यालय फॅशन टेक्नॉलॉजी विभागाचा सृजन the creative wings fashion show उत्साहात संपन्न. Pune जिल्हा शिक्षण मंडळाच्या बाबुरावजी घोलप महाविद्यालयातील फॅशन टेक्नॉलॉजी विभागाच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्त्र आणि डिझाईन्सचा भव्य फॅशन शो सृजन the creative wings नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. सामान्य घरातून आलेल्या विद्यार्थ्यांना राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील फॅशन शोचा अनुभव देणे आणि त्यांना फॅशन, वस्त्र, डिझाईन क्षेत्रातील दिग्गजांशी संवाद साधता यावा यासाठी महाविद्यालयाने विद्यार्थ्यांसाठी हा फॅशन शो आयोजित केला होता. एल्प्रो सिटी स्क्वेअर मॉल ऑडिटोरियम, चिंचवड येथे संपन्न झालेल्या या फॅशन शो प्रसंगी सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर, कुलसचिव ज्योती भाकरे, परीक्षा नियंत्रक प्रभाकर देसाई, ॲडव्होकेट संदीप कदम, प्राचार्य डॉक्टर संगीता जगताप, विभाग प्रमुख प्राध्यापक प्रीती सदाशिव जोशी, ज्युरी दीपाली जोशी, पूजा वाघ, प्राजक्ता साळवे, व्यवस्थापन परिषद सदस्य बागेश्री मंथळकर, डॉक्टर नितीन घोरपडे, डॉक्टर देवीदास वायदंडे, डॉक्टर डी बी पवार, संदीप पालवे, प्राचार्य पंडित शेळके, डॉक्टर तुषार शितोळे, डॉक्टर शर्मिला चौधरी, डॉक्टर अंजली काळकर, सरोज पांडे, योगेश पवार आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Pune जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. या फॅशन शोच्या यशस्वीतेसाठी फॅशन टेक्नॉलॉजी विभागाच्या प्रमुखांसह वीणा करांडे, फातेमा सय्यद, अंजली बोंद्रे, ऋतुजा पाटसकर यांचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांचे पालकही मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या फॅशन शोमध्ये विद्यार्थ्यांनी एकाहून एक दर्जेदार पोशाख प्रस्तुत करून उपस्थितांची मने जिंकली.
अ, माझं नाव अ, संगीता जगताप. मी ह्या महाविद्यालयामध्ये, बाबुरावजी घोलप महाविद्यालयामध्ये सध्या प्रभारी प्राचार्य म्हणून काम करते आहे. अ, आमच्या कॉलेजमधल्या फॅशन डिपार्टमेंट, Fashion&Technology डिपार्टमेंटनी हा जो शो आयोजित केला आहे, ह्याच्यातलं वैशिष्ट्य असं आहे की आज आम्ही ज्यूट आणि खादीचे आम्ही गार्मेंट्स बनवलेले आहेत. म्हणजे अ, जिथे आजकाल मुलं महिना फॅशन फॅड असतं, ज्याच्यामध्ये महिना दोन महिने कपडे वापरतात आणि नंतर नवीन काही ट्रेंड आला की ते नव्याने करतात, तर तिथे आमच्या मुलांनी गा- खादी आणि ज्यूट असे प्रकार नॅचरल सस्टेनेबिलिटी करून असे प्रकार वापरून अ, त्याला मॉडर्न ट्विस्ट दिलाय आणि इतके सुंदर गार्मेंट्स बनवलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये आम्ही मुलांना जे आज बोलवलेलं आहे, तिथे वेगवेगळ्या इंडस्ट्रीची लोक आहेत, ज्युरीज आहेत, वेगवेगळ्या अ, क्षेत्रातली मान्यवर उपस्थित आहेत. तर ह्या मुलांचा त्यांच्याशी कनेक्ट होतो आणि मुलांना त्याच्यामुळे एक वेगळा स्टेज मिळतो. आमची मुलं खूप सर्वसामान्य अ, घरातून आलेली असतात. त्यांना ज्या अ, ज्या पद्धतीने त्यांच्या आमच्या अ, संस्थेच्या तर्फेच्या पॉलिसीप्रमाणे काही फी खूप घेत नाही, पण त्या मानाने त्यांनी आम- त्यांना आम्ही जो स्टेज उपलब्ध करून देतो तो खूप इन्क्रेडिबल आहे आणि मुलांना त्याचा खूप फायदा होतो.
Pune जिल्हा शिक्षण मंडळाच्या बाबुरावजी घोलप महाविद्यालयाच्या वतीने आज फॅशन शोचं आपण आयोजन केलंय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे Pune विद्यापीठाचे प्रो व्हाईस चान्सलर असतील, मॅनेजिंग काउन्सिल मेंबर असतील, त्याचप्रमाणे पॅरेंट्स असतील, यांनी फार मोठा उत्साह दाखवलेला आहे. आणि बेसिकली ही जी फॅशन शोची स्पर्धा आयोजन करण्याच्या पाठीमागचा मेन उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा दृष्टिकोन असतो. FashionShow म्हटल्यानंतर मुलांच्या मध्ये नवीन क्रिएटिव्हिटी असते आणि या क्रिएटिव्हिटीच्या माध्यमातून विद्यार्थी नवीन नवीन पोशाख, फॅशनचे विविध प्रकारचे परफॉर्मन्स आणि क्रिएटिव्हिटी दाखवतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा करिअर करू शकतात. हा त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. हा एक आहेच. त्याचप्रमाणे आजचा दिवस हा संस्थेच्या आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने फार महत्वाचा आहे. याचं कारण आज महाराष्ट्र शासनाकडनं जो सर्वोच्च क्रीडा क्षेत्रामध्ये जो पुरस्कार मिळा मिळतो तो आज आमच्या संस्थेच्या विद्यार्थ्याला शिवछत्रपती पुरस्कार, Pune विद्यापीठाच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रामध्ये जे सर्वोच्च पुरस्कार असतात, खाशाबा जाधव हे सुद्धा आज पुरस्कार मिळालेले आहेत. आणि त्याच दिवशी आज आपण FashionShow घेतोय आणि विद्यार्थ्यांना एक नवीन मोटिवेशन देऊन त्यांच्यामध्ये जे करिअर करण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
Sadashiv Joshi, Head of the Department of Fashion Technology, P D A Pune जिल्हा शिक्षण मंडळ अ, हे जे आहे ह्या संस्थेचं BaburaojiGholapCollege हे कॉलेज जे आहे त्यातलं हे फॅशन टेक्नॉलॉजी डिपार्टमेंट. आमच्या कॉलेजमध्ये पाच बीवोक कोर्सेस चालतात, ज्याच्यामध्ये fashion technology, software development, travel and tourism, त्याच्यानंतर ब्युटी मॅनेजमेंट आणि रिटेल मॅनेजमेंट. तर हे वेगवेगळे कोर्सेस आमच्याकडे आहेत. सो ह्या कोर्सेस मधला फॅशन टेक्नॉलॉजी हा जो डिपार्टमेंट आहे हा दोन हजार चौदा पंधरा पासून आपल्या इथे सुरू झालेला आहे आणि दोन हजार एकोणावीस वीस मध्ये आपल्याकडे मास्टर्स ह्याच्यामध्ये सुरू झालेला आहे. सो आजचा जो FashionShow आहे हा मेनली ग्रॅज्युएशन FashionShow म्हणून म्हटला जातो. तर ह्याच्यामध्ये कसं आहे की तीन वर्ष मुलं जो अ, जे शिक्षण घेतात किंवा त्यांना जे शिकवलं जातं, तर त्याचाच हा एक पार्ट आहे. हा एक सब्जेक्ट असतो त्यांना ऍज अ FashionShow, ज्याच्यामध्ये ते अ, त्यांचं अ, काय म्हणतात त्याला, सिक्वेन्स जी असते, तर त्याला एक थीम असते. म्हणजे त्याच्यावरती ते रिसर्च करतात, त्याच्यावरती थीम सिलेक्ट करतात, मग त्या त्याच्यानंतर त्याच्यावरती इलस्ट्रेशन, त्याचं ड्राफ्टिंग, त्याचं स्टिचिंग. ही जी नावं मी घेतेय ही फॅशन फील्ड मधल्या सगळ्या लोकांना माहिती आहे, पण मी ही नावं याच्याकरता घेतेय की बऱ्याचशा इन्स्टिट्यूटमध्ये, कॉलेजमध्ये ह्या सगळ्या गोष्टी बाहेरून करून घेतल्या जातात. मुलं फक्त इलस्ट्रेशन करतात, पण I proudly say that की माझे जे स्टुडंट्स आहेत ते ह्या सगळ्या गोष्टी स्वतः करतात, एवढे ते क्रिएटिव्ह आहेत. अ, तुम्ही आता सिक्वेन्समध्ये बघितलंच असेल, जसं आपल्याकडे आता वेगवेगळ्या सिक्वेन्स झाल्या, त्याच्यामध्ये जूट आहे की जूट म्हटलं की आपल्याला नेहरू कुर्ता, सा- त्याच्यानंतर खादी, साडी ह्याच गोष्टी आपल्याला लक्षात येतात. म्हणजे आपण त्याच्याकडे मॉडर्न टचकडे म्हणून बघत नाही. तर मुलांनी ते खूप क्रिएटिव्हली डिझाईन करून त्याला आपली संस्कृती जपत त्याला एक मॉडर्न टच दिलेला आहे. त्याच्यानंतर जूट जे आहे, तर आता कसं आहे, मॅमनी जसं सांगितलं की जो युथ आहे तो फॅडकडे खूप जास्त आहे, म्हणजे की जे आवडलं ते पटकन घेतलं, मग त्या गोष्टी रिसायकल होत आहेत की नाही ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ते स्टडी करत नाहीत. तर मुलांना आम्ही ह्या बेसिकली ह्या सगळ्या गोष्टी एम दिल्या होत्या की थ्री आर जो आहे हा यांचा मेन एम होता ह्याच्यामध्ये.